मराठी, हिंदी, इंग्लिश.
हिंदी,
इंग्लिश.
ठीक आहे. हा.
मराठी, हिंदी, इंग्लिश.
हा.
आता देविका पहिले गेले.
असं केलं तर हिंदी, असं केलं तर मराठी.
हा, असं केलं मराठी आणि असं केलं की इंग्लिश.
मराठी असं कशाला? असं मराठी, असं हिंदी, इंग्लिश.
कसं कसं?
असं मराठी आपला बेस्ट पाहिजे मराठी.
मराठी,
हा चालेल.
मग काय?
असं मराठी, असं हिंदी,
हा हा
हिंदी आणि इंग्लिश.
ओके, असं हिंदी आणि असं इंग्लिश बाबा, आणि
इंग्लिश
हा
असं इंग्लिश.
असं इंग्लिश.
हा
परत एकदा सांगतो, मराठी, हिंदी, इंग्लिश.
हिंदी.
इंग्लिश.
ठीक आहे, बरोबर.
बस, चला आता कोण पहिला?
दरवाजा खोला ना, लय हवा बरं वाटतं दरवाजा.
देविका जा.
हे पण वेब सिरीज त्यामध्ये आहे का नाही का फक्त
टॉस उडवायचा.
नाही, फक्त मूवी.
पिक्चर?
नाही,
फक्त मूवीज.
हा, वेब सिरीज आम्हाला एवढं माहिती नाही.
हा, तेच. यो.
नाही, मी कसं असं थोडी, असं थोडी.
अरे म्हणजे मध्ये असं लवकर लवकर सांगते.
नाही नाही नाही.
अरे पण असं चिठ्ठी वगैरे ते पाहिजे ना की बाबा त्यात विचार
अहो, या लवकर सांगतो.
नाही,
आपल्या मनाचं.
मग तुम्ही तुम्ही कशी कशी ऍक्टिंग करताय
ना ना, ऍक्शन कोण करते?
मराठी,
ती करते.
देतो मी नाव देतो, ती करणार ऍक्टिंग. तुम्हाला ओळखायचं आहे.
आम्ही ओळखणार.
हा.
मराठी, हिंदी, इंग्लिश.
हा.
आता देविका पहिले गेले. ओळखणार कोण? आमचा ग्रुप ना?
हा, आपण आपण
ओके.
हिंदी.
हिंदी.
हिंदी है. हाँ.
मी.
मी.
हम.
हम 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 आपके है कौन?
मैं.
मी.
मैं मी मैं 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 अरे हिंदी मैं.
I. हिंदीमध्ये मैं.
हिंदी है ना.
मैं.
हम.
हम.
मालूम.
हम दिल दे चुके सर.
हमारा.
हम आपके है कौन?
तुम.
हमारा. तुम्ही बोललेलात का आपलं काय?
अरे पती.
नाही, पती.
ए, कुठं कुठं? ए, तू इथे लांबला, तू लांबून लांबून तिकडे नाही जायचं, इथे उभी राहा.
अच्छा.
हिंदीमध्ये मेरा.
मेरा मेरा मेरा
मेरा मेरा.
मेरा.
दिल आपके पास है.
हा.
हाँ, वाह वाह, टैलेंट बोलते हैं इसको, टैलेंट बोलते हैं वैसा.
तू मेरा पण
मेरा का?
हे आन्सर दिलाय कल्पिता याने.
मेरा असं नसतं यार.
अरे मग कसं दाखव
आता कोण आहे?
मेरा मेरा कसा मग सांग आता, तू सांग सांग.
तुमच्याकडे कोण येत आहे? तुमच्याकडे कोण येत आहे?
दाखवतो मी नंतर दाखवतो.
तुमच्याकडे कोण येत आहे?
त्याला बसव जरा जागेवर एका.
<laughs> ए सैराट इकडे.
अरे अरे, हे या या या, हे बघा, हे बघ फक्त घ्या.
हे बघा.
बघा.
हिंदी.
ए तू बघ ना काय काय बघतोय. ठीक आहे.
बोलायचं नाही, बोलायचं नाही आता.
हिंदी हा.
हिंदी.
हा जमेल. ते वर्ड स्पीड सांगायचं तसं माहिती आहे ना?
हा
हा.
तसं सांग, तसं सांगू शकतो ना.
हा हा,
हा, सांगू शकतो.
तेवढं नाही नाही, हा मग तेच सांग.
तोंडाने नाही. हा हा.
हा, ऍक्शन कर, ऍक्शन कर.
हे बघ हे.
चार वर्ड, फोर वर्ड्स.
शब्द काय शब्द?
हम्म.
हा, ए ऍक्शन, ऍक्शन पाहिजे पण आपल्याला.
शब्द म्हणजे अक्षर.
हा ना बाबा. ठीक आहे, बघा आता.
चार अक्षर. आता बघा, आता बघा.
ए आता बघा, आता बघा, आता बघा.
काय?
हागायला
हा.
अरे काय माटे.
का? नाव.
यांच्यात काय ते बघा.
बरोबर बोलतो की नाही?
हा, बरोबर बरोबर.
ए ओळखा ओळखा, तुम्ही ओळखा.
ऍक्शन कर, ऍक्शन कर वर. ऍक्शन वर पैसे आहेत.
ऍक्शन बरोबर आहे.
ऍक्शन वरती तुला लगेच ओळखणार, ऍक्शन वरती ओळखणार, बाकी काय नाही.
तुम्ही ओळखा काय ह्याला काय बोलतात?
अक्षर विक्षर काय नाही. ए असं नाही, असं नाही बोलायचं नाही.
नाही बोलायचं, नाही बोलायचं नाही.
ए बोलायचं नाही, बोलायचं नाही.
हम्म.
टॉयलेट कथा, टॉयलेट.
एक प्रेम कथा, एक प्रेम कथा.
असं काय बोलतो नाही, हे नाही
हा.
काय मी कुठं काय बोललो?
पाहिजे. मग
काय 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 पण
हा नाही बोललात.
हा.
आता परत थोडं अजून अजून इम्प्रूव्हमेंट इम्प्रुव्हमेंट येऊन दे, इम्प्रुव्हमेंट.
आता ह्याला परत ठीक आहे, चला आता आता यांना सांगा.
तुम्ही सांगा आता केतनला कुठलं तरी पिक्चरचं नाव
ते दात घासा, दात घास.
आता केतन गेलाय आमच्याकडून,
डिफिकल्ट असेल असं.
त्याचं जरा हे कर ना, त्याला चावायला दे
आमच्या ग्रुपकडनं केतन.
आज जास्त नाही मी.
ना काय त्रास होतो.
माचीस.
माचीस, आग. हा.
माचीस.
आग, माचीस, आग. हा.
परत कर.
आग.
हा
ऋतिक रोशन.
हा, कोणा प्यारे
आग.
नाही.
नाही, ऋतिकच आहे.
अं, तो
समजलं.
आग.
पिक्चर नाही.
जलान.
टाइम लिमिट काय की नाही?
नाही नाही, टाइम लिमिट नाही.
हा ना, आलोडी
ताकदा फायर ऋतिक, मिशन काश्मीर.
मैंने प्यार किया.
हा, ऋतिक आहे, ऋतिक आहे.
ठीक है.
सोपं आहे रे, बरोबर बोलतो तो.
मी बायको काय?
मैंने
<laughs> मधला घेतला, मधला.
कोण आहे?
हा बाजूली.
हा, बाकी आहे कोण काय?
ऋतिक आहे, ऋतिक आहे त्याच्यात
अरे ओळखा काय?
पती.
तू पण ओळखू शकतो.
ए, राहू दे, तू पाठी जा, तू पाठी जा.
हा, मग तेच बोलतोय.
नाही तरी बघ, मी समजलं कुठला पिक्चर. एवढा सोपा सांगितलं त्यांनी.
मैंने
नाही.
तुम्ही, मी, मे, तुमसे काय?
मै
मैंने क्या? हा काय?
कोको काय?
जलाने काय बोलतात?
फायर.
आग, आग.
मै
अरे एवढा सोपा पिक्चर आहे.
कोणा पॅरिसच आहे ते दिसतोय.
अरे लय सोपं नाही.
काय नाही.
अजून सोपं सांगा.
संजू बाबा, संजू बाबाचा कुठला आहे? आणि त्याच्यात संजू बाबा कोण आहे?
अरे यार, एवढा एवढा हिंट देतोय केतन तू.
पिक्चर बघतच नाही मी.
अरे संजू बाबा ऋतिक कुठला आहे त्याच्यात?
संपले तुमचे लाडा, जाऊन दे.
अमिताभ बच्चन पण आहे त्याच्यात. अरे हा त्यांचा कभी खुशी कभी गम.
अरे
त्याच्यात पण हा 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 कुठला आहे रे?
अरे
अमिताभ बच्चन आहे त्याच्यात.
मी बघितला यार, बघितलं पण नसेल. लय जुना आहे.
जुना आहे, जुना पिक्चर आहे.
ए, बस आता, चल.
झाले झाले.
बस झालं केतन, बस झालं.
अरे अग्निपथ.
आग the fire. अरे बाबा,
काय तुम्ही काय
सुहास ना, सुहास ना.
अरे मला ऍक्टिंग नाही येत. तर तरी बघू आता काय.
हा पिक्चर तर आठवून दे.
मी मराठी शिक्षणाच्या आयचा गो.
ऐकलं?
त्याचा काय करा.
जा जा तुम्ही ऍक्शन.
तीन शब्द आहेत. हा
हा, पहिला शब्द.
हो.
ए, नाही, हे झालं, चल.
ना नाही नाही.
असं नाही, तिने सांगितलं.
नाही नाही नाही, चालेल चालेल.
कळलं का तुम्हाला?
तुम तुम तू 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 आहे तू मराठी ना?
तुमको.
हा.
तुम्ही
तू तिथं मी.
तुम्ही तुम.
ज्याने पिक्चर बघितलं त्यालाच समजेल, बाकी कोणाला नाही.
नाही हा, कोण हिरो कोण आहे? हिरो कोण आहे?
मी स्वतःच बघितलं नाही, फक्त ऐकलेलं आहे.
हिरोच नाही.
तीन शब्द आहेत.
हा, तीन शब्द आता.
तू ही रे, ए तू ही रे.
हा.
बोलत नाहीये.
हा तू ही रे. अजून कोण आहे? तू तू हा.
पहिला शब्द तर तीन शब्द आहेत. हा, आता पहिला पहिला शब्द पहिला शब्द
एका शब्दावरून कसं काय होती?
पहिला शब्द तू आहे.
हो नको, हो नको, तेवढं ऐकायला झाला.
त्याच्यानंतर तू नंतरला सेकंड
हो, तू पण नाही पाहिजे.
तुम्हाला
सेकंड वाला काय?
तो शब्द पण नाहीये,
अरे डिक्शनरी शब्द नाही.
म्हणजे असं दाखवण्यासारखं.
तू तिथं मी.
गोट्या.
तीन अक्षरीच आहे पिक्चर, तीन अक्षरीच आहे, शब्द नाही, तीन अक्षर फक्त.
सावरले.
जुना आहे का नवीन आहे? जुना असेल तर असं पाठी करा.
हा साडे माडे तीन, साडे माडे तीन,
फक्त तीन अक्षर आहेत ना.
मिडल.
हम्म.
साडे माडे तीन.
मिडल शब्द.
मधला शब्द हा तू पहिला, मधला.
तू ही रे, तू तिथं मी.
नाही.
तीनच शब्द आहेत ना, तीनच अक्षर आहेत ना.
जायचा गो.
हा.
हा, दोन.
तू दुसरा शब्द काय आहे?
तू तिथे मी.
यार.
भूत.
भाय भाय भूत.
हा,
हा भूत, तू भूत.
बच्चा
भूताचा कोणता?
भूत.
हा, तू भूत.
मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये भूताला
भूत भूत बरोबर आहे. तू भूत.
तू भूत.
वा, नाही.
भूत. भूतातला कुठला शब्द?
भूतच भूतच.
तो हिंदीमध्ये पण आहे आणि मराठीमध्ये पण आहे.
हा.
भूत.
कोणता पिक्चर आहे?
ऊ, नाही, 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 ऊ पण नाही.
भूता.
नाही नाही, ऊ पण नाही.
भूताटकी भूताटकी.
तू मोली आहे सध्या.
भूतिया.
तू
भूताचा भाऊ.
हम्म.
भूताचा भाऊ भूत.
भूत. आत्मा.
तू
आत्मा.
आलाड पलाड
तू भ.
जाऊ दे, बस झालं आता, बस झालं, झालं.
भूताटी भूतात भूती
चल चल.
नाही ओळखता येणार.
भूतिया.
अरे ऍक्शन चालू आहे ना.
नाव बोल.
तुंबाड.
तुंबाड.
तुंबा.
अरे असं, अरे
तुंबाड.
मग मी तुम्हाला सांगितलं,
तुंबाड
अरे
असं
तुम्ही बघितला नाही ना
मग
असं केलंस ना,
म्हणून.
असं
बघितला नाही.
असं असं केलंस ना, असं
तिकडे चाललं तर
असं नाही,
चिल्ला
पण मी
असं.
तरी पण.
बघितलाच नाही तो पिक्चर.
हा.
नाही बघितला तू? हॉरर आहे तो.
नाही, मला खरोखर चांगला पिक्चर आहे. कशाला मग तिथे जातो रे? हा, कशाला?
सोपं आहे, सोपं आहे ना, जमेल.
हा.
काय गडचिरोली.
नको नको, थांब.
<laughs>
मग
मी
ननंद वहिनी.
हे डायरेक्ट असे ऍक्शन करतात हा.
मग मी बोलली ना
हिंदी,
मराठी मराठी.
करतील.
मराठी. हा.
एवढा चांगला ऍक्टिंग करून सुद्धा तुम्हाला आलं नाही.
चष्मिश, चष्मे बहादर.
सात साडेमाडे तीन.
सात वर्ड नाही, सात सात बायका होत्या पिक्चर मध्ये होत्या. आता पिक्चर आला रिसेंटली, जिम्मा नाही, अं, नाच ग बाई काय तो.
बाई पण भारी. ओळखलं बरोबर.
बाई पण भारी दे.
हा, आता का बोलत तुला? हा.
येईल असं.
ए ए ए
सांगतोय, असं का सांगतोय?
हे एंटरटेनमेंट आहे, करायचं काय पण काय काय मग मी गेलं का काय?
काय पण करायचं.
खूप आहे, एवढं काय नाही.
मी तर काय तुंबाडचं
मग फक्त जाऊन यायचं असं टाइमपास करून काय.
हिंदी. ए हिंदी.
क्रिकेट काय?
काय काय?
हॉकीचा.
हॉकीचा कुठला आहे?
हॉकीचं मैदान.
मराठी आहे का?
मराठी काय कुठलं आहे पण.
आहे कोणता?
हिंदी हिंदी हिंदी.
हिंदी हॉकी.
चक दे इंडिया.
लगान लगान.
चक दे इंडिया.
चक दे इंडिया. हॉकीचा
<laughs> हिरो ओळखला की संपला विषय.
अरे तो मग.
अरे हे माझ्या बबड्या.
हिरो पाहिजे, हिरो मेन. मग तर बोला हिरो कोण आहे, हिरो सांग.
एकदम सोपं आहे बघा आता.
हम्म.
हा, मी
बघा.
नाही, एकदम इझी.
हम्म.
हिंदी.
ठीक आहे.
एक
हम्म, बरोबर.
एक डायन.
एक
एक डायन.
चला.
शॉर्ट टाकू ते जाऊ दे, शॉर्ट
दोन अक्षर, दोन अक्षर.
पोकळा.
हे काय
Camera, shooting, video,
Camera,
समजलं मला पिक्चर.
photo, picture.
photo, video video Hindi शब्द,
मला कसं
मला समजलं.
व्हिडिओ हिंदी शब्द काय?
बघ, आपल्यासारखेच बघा पोर. हं, हे काय
त्या गावात
एवढं का होतं, एवढं का होतं? हे हे
झिरो झिरो नाही,
ऑरेंज ॲक्च्युली.
नाही.
माहित नाही तो कोण आहे.
भूतनाथ.
काय हे काय होतं,
त्यांनी सांगितलं मला.
हे काय होतं?
अनय लागेल ना.
Bhootnath.
Video
परत ऍक्शन कर, ती परत ऍक्शन कर, ऍक्शन भारी होती.
हा.
हिरो नाही, हिरोईन.
हिरो नाही.
परत परत परत.
अरे हा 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 अरे हा यार,
काय?
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
आ, मस्त होते ऍक्टिंग. परत एकदा. Zombie zombie.
Best story नाही,
भूताचं आहे.
मला माहिती आहे कोणता आहे, समजलं मला.
हे केवढा टाइम घेतला?
हा, हे झालं.
थांब, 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 एक एक मिनिट, मी सांगतो आता.
हे टाइम आहे. हा हम्म. हा गदर होता त्याच्यात.
या झाला या, बरोबर.
सनी लिओनी. नाव आठवत नाही.
बरोबर.
सनी लिओनी आहे ना, समजलं मला.
आम्हाला आता आम्हाला आधी समजलं.
पिक्चर मध्ये पिक्चर नाव नाही आठवत आहे यार.
आ, मला समजलं. अरे सुहास, सुहासचा आहे हो, सुहासचा पिक्चर आहे.
अरे माहिती आहे, तो कॅमेराचा मोबाईल मध्ये तो पिक्चर काढलेला आहे.
हा बरोबर बरोबर.
झाला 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 झाला, आता झाला.
ते झाला झाला आता काय नाही.
अरे घेतला
नाही नाही, नाव नाही आठवत आहे, एवढं समजलं.
केवढा टाइम? अहो इथं दोन मिनिटं झाली.
मी मी
एवढं डिफिकल्ट ट्राय केलं का? थांबा थांबा.
मोबाईल मध्ये त्या पिक्चरची शूटिंग झालेली आहे.
हा.
अरे एकता कपूर त्या पिक्चरची प्रोड्युसर आहे.
नाव काय आठवत नाही, नाव नाही आठवत.
पण नाव नाही माहिती ना, विषय संपला ना, म्हणून तर बोलतोय मी.
हा, एक मिनिट थांब थांब.
हा आता बघ.
मला आता ते आठवले.
हे काय मान.
जाना. अरे अरे, ते देवबीव नाही याच्यात.
राम राम
हे देवबीव नाही.
सीता राम राम रा म
राम सीता. हे आहे. नाही नाही नाही, आता
हे एवढं
म रा रा
नाही, तोंडाने बोलला, तोंडाने बोलला, तोंडाने बोलला.
रा रा
नाही.
विना विना विना.
हा
हा
ए आता खूप टाइम झाला, आता सांग.
हे लय टाइम झाला रे. हा हे बघ माझी व्हिडिओ इथं बघ तीन मिनिटाच्या पुढे गेले.
नाही, आता नाही, हे आता नाही. मी सांगतो, मी सांगतो.
काय होतं काय होतं?
रागिनी एम एम एस.
हा.
एवढा चांगला सनी लिओन ओळखली.
नाही
Good morning friends. तर आजचा आपला दुसरा दिवस आणि अम, नऊ वाजलेत. बाकीचे सगळे नाश्ता करायला गेलेत आणि तर अनय जिज्ञा झोपलेत, सुजस पण झोपलाय, पण तो नाटकी करतोय. रात्री आम्हाला सात तीन साडेतीन वाजले झोपायला. खूप मजा आली काल रात्री, व तुम्ही बघितलेच असाल व्हिडिओमध्ये. तर चला आता नाश्ता करून घेऊया आणि बघू पुढचा काय प्लॅन आहे तो. तर भेटूया थोड्या वेळानेच. तर सगळ्यांचा नाश्ता वाटतं झाला आहे. आणि आजची जिनू नाही फेस वॉश.
आंघोळ करून आले.
जिनू उठले ए बोबडी माझी. अं, केला तर नाश्ता?
नाही, तू सांगितलंय. तुम्ही काय खाणार आहे?
ब्रेड.
ब्रेड तुला पण हवे हे?
एक सांगितलं तुमचं
काय?
Jam bread, butter bread, poha, upma.
घे ना.
नाही.
नाही, मला वाटलं हा, खूप ड्राय.
सोजू, दात घासलेस का? पुढचे दोन.
धर एक बेटा. ते गोड नाही लागत.
दोन. या मग नाश्त्याला आता.
गोड नाही पण खा.
खेळ. बस, केवढी मोठी बनवते. अरे वा, दोघ जण कॅरम खेळत आहे, दादा आणि जिनू. वा वा वा, व्हेरी गुड. आणि मम्मा काय करते? हे बघा. ओ नाईस शॉट. हे बघा, इथं एवढा पण वाईट नव्हता, खूप छान प्रकारे मारलाय. आता माझा, आता हां परत मम्मी मारणार. थांब. हां, हो हो, आता मी. तर मित्रांनो, आता माझा बघा. तर माझा म्हणजे माझा आता मी
ओ वाव,
इकडे
अजून एक, अजून एक. एकदम आता मध्ये आला पाहिजे.
आता
छी.
आता सोजस करणार आहे.
सोजस, तू ट्राय कर जा.
सोजू.
सोजस जा, तू ट्राय कर.
आता सोजस ट्राय करेल एकदा. ठीक.
एवढ्या जवळून?
चालेल त्याला.
हा चालेल, चल इथून इथून. हा
हा, इकडे.
नो, अजून एक, अजून एक चान्स.
हो, इकडे पकडायचं. इथे पकडायचं. हा, पहिला मी पाय मागे.
म्हणजे नेऊन पोच. हा आता मार.
त्याचा हात नसेल पोचत. वरती मार ना जरा वरती.
दगड कसा मारतो?
चाल तू बस, दोन मिनिटं बस. दादा येतोय बस, कॅरम खेळायला येतोय बस.
नाही नाही जमत आमच्या सोजसला, कारण तो लहान आहे आणि हे गेम आहेत ते मोठ्यांसाठी आहेत. लहानांकडे असल्या गोष्टी देऊ नका.
काय होतंय त्याला? काय होतं? ट्राय करायला काय?
खेळ आहे ना आई, आपण समोर आहे म्हणून त्याला दिलं.
अच्छा
थोडी.
ये
आता झोपाळ्यावर जिनू, वाव जिनू, जिनू मस्त आमची खेळते ना जिनू. तर आता इकडनं आम्ही आमच्या सिक्रेट प्लेसवर चाललोय, नदीवरती, बाजूलाच आहे गावच्या ठिकाणी. तर तिकडे जातो जरा आणि आता सोजस बसतोय थोडा वेळ. हम्म सो फ्रेंड्स ऑल सेट, आम्ही सगळे तयार आणि आम्ही आता चाललोय नदीवरती. तर सगळे आमच्यासाठी वाट बघतायत, तर चला लवकर निघूया. तर अशा प्रकारे आम्ही पोहोचलोय स्पॉटवरती आणि तुम्ही आजूबाजूचा निसर्ग बघू शकता. एक हे बघा व्ह्यू बघा, एक नंबर आहे, मस्त एकदम हिरवगार, खूप छान आहे. वरती आकाश निळं, खाली हिरवं आणि जे समोर दिसत ना ते सर्व सह्याद्रीच्या रांग आहेत आपल्या रायगडच्या. आणि आमची सगळी मंडळी येत आहेत. टू टू
तुला समजतं एवढा मोठा झालास तरी
बबडी इकडे बघ, हाय कर. जिज्ञा रागवले तिला, चालायचा प्रयत्न चालायला सांगितलं ना तिला, तर ती चालत नव्हती, तर तिला ठेवली रागाने. आता ती रागवून बसले, बघत पण नाही माझ्याकडे. जिनू, हे जिनू इकडे बघ, आ बघितला, हाय कर. स्माइलच देत नाही, स्माइल तरी दे. तर फ्रेंड्स फायनली आपण पोहोचलोय आणि तुम्हाला दाखवतो. हा बघा तो स्पॉट, हा बघा जवळ जाऊन दाखवतो जरा, तुम्हाला दिसेल. बुम बुम. तर आल्या आल्या चालू झालेत. तर फ्रेंड्स मी पण जरा करतोय एन्जॉय यांच्याबरोबर. तर थोड्या वेळानेच भेटूया आपण. तुम्हाला जरा दाखवतो स्पॉट. हा बघा मस्तपैकी.
डायरेक्ट इकडनंच उडी धापधूप. हो ए रुपेश मिराकल काय करायचं स्विमिंग पूल मार. स्विमिंग पूलची काय गरज आहे? निसर्गात एवढा सुंदर गोष्टी ठेवल्या आहेत, निसर्गाने बनवलेलं स्विमिंग पूल.
उड्या मारतात.
हे बघ कसे लहान लहान पोरं हुशार बघा. तर मग चला भेटूया थोड्या वेळानेच, तोपर्यंत असेच राहा आमच्याबरोबर व्हिडिओमध्ये. आणि आमचे लहान मुलांना घेऊन छोट्या छोट्या पाण्यामध्ये खेळतायत. जिनूची मम्मा आणि जिनू इकडे सोजस. हा नाही आणि हाय कर तिकडं हाय.
कुत्रा परत आला. कुत्रा
तू परत आला शोधत.
ए सुहास हाकव त्याला.
कशाला असून दे तो. हा फायनली आमचं सर्व फोन वगैरे सर्व मस्त झालेलं आहे. आणि राकेश आलाय आपला. आणि दिनू, दिनू कुठे आहे?
बॉटल एवढ्या.
तो गेला घाईमध्ये इकडे.
हाय गाय, आमच्या बरोबर एक श्वान होता, तो पण दाखव.
कोण?
श्वान होता आमच्या
हो हो हा होता आमच्याबरोबर लास्ट वेळ, हा आमच्याबरोबरच होता.
आमच्या बरोबर आहे. आता आम्ही निघालो तसा निघालो तो.
आणि दिनेश thank you मासा पकडल्याबद्दल आमच्यासाठी, लहान मुलांसाठी.
खेकडे मासे पकडल्याबद्दल.
ते आणि खेकडा बाई कुठे आहे तो? दाखव खेकडा.
खेकडे तू वरती गेले.
गेले वरती ते.
चला.
तर अशा प्रकारे सर्व मस्त एन्जॉय केलेला आहे. आता परत पुन्हा या farm हाऊसवर जाऊ आणि पुढचे काय activity's आहेत ते तुम्हाला दाखवूच. तर मग राहा असेच आमच्याबरोबर, असेच जोडीने. तर मग चला भेटूया थोड्या वेळाने. ग्रीनरी बघा मस्त एकदम, वॉलपेपर आहे, वॉलपेपर मस्तपैकी. आणि थोडीफार करवंद काढलेत आम्ही तिथे. तर श्रुती खाते करवंद, चालत खायचं इकडे सर्वांचं. तर सो फ्रेंड्स आपला आता चेकआउट चालू आहे आणि सर्व बिलिंग पेमेंट वगैरे चालू आहे. तर आता निघायचा टाईम मुंबईला आपल्या घरी.
मला जायला लागेल.
हा,
आनंद.
भेटू थोडा. सर्व झाले, सर्व तयारी वगैरे केले सगळ्यांनी, सर्व उभे आहेत. आता थोडा वेळ थोडा वेळ फोटोशूट वगैरे करू आणि मग निघूच. आपला चेकआउट वगैरे सगळं झालेलं आहे आणि पेमेंट वगैरे सर्व करून आता मुंबई. तर व्हिडिओ मी आता इथंच एंड करतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मग चला निघूया, बाय.
जगुनी घे जरा सांगतो क्षण हा आजचा, विसरू कालच्या उद्याच्या चिंता ही जरा.